नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असे अंबामाईचे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. तुळजापुराची भवानी आली, माहूरगडची रेणुकाली. तुळजापूरची भवानी आली, माहूरगडची रेणुकाली. छम छम वाजते पायात पैंजण, छम छम वाजते पायात पैंजण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजते वाजते खनखन, बांगड्या वाजते वाजते खनखन, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबा आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबा आली. गोंधळ घातला ढोल वाजे डमडम, गोंधळ घातला ढोल वाजे डमडम, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आला ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. धन्यवाद.